कधी कधी आपल्याला आयुष्यात असलेलं खरं सौंदर्य आपल्याला दिसेनासं होतं, कारण आपली नजर नेहमी वाटेवर दिसणाऱ्या नव्या सुगंधाकडे वळलेली असते. दाराशी लावलेला सोनचाफा आपल्याला रोज दिसत असतो, त्याची काळजी आपण घेतलेली असते, पण त्याच सवयीमुळे त्याचं मोलही कमी होत जातं. मग एखादा मोगरा भेटतो, नवीन, मोहक, क्षणभर भुरळ पाडणारा, आणि आपण आपल्या मूळ आनंदालाच विसरतो. वाट पाहत असलेला सोनचाफा मात्र आपल्याशी तक्रार करत नाही, तो शांतपणे कोमेजतो. आणि जेव्हा घरातला सुगंध हरवतो तेव्हा आपल्याला उमगतं की बाहेरच्या आकर्षणासाठी आपण आतल्या शांतीचा बळी दिला आहे. प्रत्येक सुगंध वेगळा असतो, प्रत्येक नातं, प्रत्येक आनंद वेगळा असतो. पण हे बऱ्याचदा सोनचाफा सुकल्यावरच कळतं.